नमस्कार, मी चैताली. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Pimpri Chinchwad शहर पोलिसांनी दृश्यम चित्रपट पद्धतीने झालेल्या एका अतिशय क्लिष्ट अशा खुनाच्या गुन्ह्याची उकल केली आहे. पाहूयात.
Pimpri Chinchwad शहर पोलिसांनी दृश्यम चित्रपट पद्धतीने झालेल्या एका अतिशय क्लिष्ट अशा खुनाच्या गुन्ह्याची उकल केली आहे. 16 मार्चला म्हाळुंगे पोलीस स्टेशन हद्दीतून आदित्य युवराज भांगरे या 18 वर्षाच्या मुलाचं अपहरण करण्यात आलं होतं. आरोपींनी आदित्य भांगरे याचं अपहरण केल्यानंतर गळा आवळून खून करून त्याचा मृतदेह महाराष्ट्र गुजरात सीमेवरील एका गावाजवळील जंगलात जाळला आणि त्याचा मोबाईल फोन पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी गोवा राज्यात पाठवून दिला असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणात Pimpri Chinchwad पोलिसांनी अमर नामदेव शिंदे या मारेकऱ्याला अटक केली आहे. म्हाळुंगे पोलीस स्टेशन हद्दीत काही दिवसापूर्वी रेकॉर्डवरील कुख्यात गुन्हेगार राहुल संजय पवार याचा भाऊ रितेश संजय पवार याचा खून करण्यात आला होता. रितेश संजय पवार याचा खून झाल्यानंतर आदित्य भांगरे याने त्याच्या खुनाचे छिन्न विछिन्न छायाचित्र आपल्या सोशल मीडियाच्या स्टेटसला ठेवले होते. याचाच राग मनात धरून राहुल संजय पवार याने आदित्य भांगरे याचा काटा काढायचं ठरवलं. त्यासाठी त्याने अमर नामदेव शिंदे आणि त्याच्या इतर काही साथीदारांच्या मदतीने आदित्य भांगरे याचे अगोदर अपहरण करून नंतर त्याचा खून केला व खून केल्यानंतर पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी आरोपींनी दृश्यम चित्रपटातील खुनाच्या पद्धतीचा वापर केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणात सध्या Pimpri Chinchwad पोलिसांनी अमर नामदेव शिंदे या आरोपीला अटक केली आहे. तर मुख्य सूत्रधार आरोपी आणि त्याचे काही सहकारी आरोपी अजूनही फरार आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे ब्युरो चीफ समीर शेख यांनी. पाहूयात.
3-4 दिवसाखाली एक फायरिंगची घटना घडली होती. तर त्यामध्ये जो गुन्ह्याचा हेतू होता, तर त्या गुन्ह्याच्या हेतूमध्ये आणि आमच्याकडे म्हाळुंगे पोलीस स्टेशनला एक 364मध्ये गुन्हा दाखल होता. त्या हेतूमध्ये आम्हाला दोन्ही गुन्ह्यांच्या जो मोडस होती ती सेम होती. एकाच कारणासाठी दोन्ही गुन्हे झाले असं निष्पन्न झालं. तर मग चाकण पोलीस स्टेशनच्या जे आमचे तपास पथक आहे, तर त्यांनी त्यांच्या गुन्ह्यामधला जो फायरिंगचा गुन्हा आहे, ज्याच्यामध्ये फायरिंग झालं होतं त्या फिर्यादीवरती, तर त्या गुन्ह्याच्या दरम्यान एक आरोपीला आम्ही ताब्यात घेतला. तर त्याच्या चौकशी करताना त्या गुन्ह्यामध्ये म्हाळुंगे पोलीस स्टेशनकडील जो 364चा गुन्हा होता, किडनॅपिंग त्याच्यामध्ये झालेला आहे, तर त्या गुन्ह्यामधील अपहृत जो मुलगा होता, तर त्याचा खून झाल्याची माहिती त्यामध्ये आम्हाला समोर आली आणि त्यानुसार मग म्हाळुंगे पोलीस स्टेशननी त्या संबंधित आरोपीचा ताबा घेतला आणि पुढील तपास करताना काही बाबी या धक्कादायक निष्पन्न झाल्या, ज्याच्यामध्ये जो अपहृत मुलगा आहे त्याचा मोबाईलच्या रिलेटेड जे आम्ही काही तांत्रिक विश्लेषण केलं तर तो गोव्याला गेल्याचं आम्हाला त्यामध्ये दिसून आलं. परंतु हा जो अटक आरोपी आहे त्याच्याकडे जी चौकशी केली असता असं निष्पन्न झालं की त्याला किडनॅप करण्यात आलेलं होतं आणि त्याचा गाडीमध्ये गळा दाबून खून केला आणि त्याचं जे डेड बॉडी आहे ती डेड बॉडी महाराष्ट्र गुजरात बॉर्डरवरती एका गावामध्ये जंगलामध्ये नेऊन त्यांनी जाळलेली आहे. परंतु त्यापूर्वी आरोपीने आम्हाला सुरुवातीला त्याच्या मृतदेहाबाबत आम्ही त्याच्याकडे सविस्तर चौकशी केली असता खेड तालुक्यामध्ये निमगाव म्हणून गाव आहे, त्याच्यामध्ये जंगल परिसरामध्ये ती बॉडी जाळली असं सुरुवातीला त्यांनी दिशाभूल करण्यासाठी आम्हाला माहिती दिली होती. तर त्याच्यानुसार आपण कायदेशीर जी प्रक्रिया आहे पंचनामा करून त्या ठिकाणी जळाल्याच्या ज्या काही खुणा आहेत त्या देखील आपल्याला त्या ठिकाणी मिळाल्या. परंतु तपासामध्ये ज्या काही बाबी आहेत त्या सुसंगत वाटत नसल्यामुळे अधिक तपास केला असता त्यानंतर ह्या पुढच्या बाबी ज्या आहेत त्याची जी डेड बॉडी आम्हाला गुजरातमध्ये नेऊन त्यांनी जाळली तर ही बाब निष्पन्न झाली. एकंदरीत क्लिष्ट स्वरूपाचा हा गुन्हा आहे. आमचं जे चाकण आणि म्हाळुंगे पोलीस स्टेशनचं जे तपास पथक आहे, अधिकारी आहेत, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने याचं इन्व्हेस्टिगेशन करून या गुन्ह्याची उकल केली. आता जी काही आरोपीच्या कबुलीप्रमाणे तो जो अर्धवट जळालेला मृतदेह आहे ओळख पटवण्याच्या पलीकडचा आहे, पण त्यांनी जी कबुली दिली की तो मृतदेह अपहृत मुलाचाच आहे, तर त्याच्यानुसार आपण ते मृतदेह ताब्यात घेतलेला आहे. त्याची डॉक्टरांकडनं योग्य ती तपासणी आपण करणार आहोत आणि मग त्याचा DNA करून कॉन्क्रीट आयडेंटिफिकेशन जे आहे ते आपण तपासादरम्यान करून घेऊ.
अल्पवयीन मुलाचं जी हत्या आहे ती कशामुळे केली गेली आणि काय कारण?
हा मुलगा अल्पवयीन नाहीये, 18 वर्षाच्या वरती त्याचं वय आहे. तर त्या हत्येचं कारण जे आहे ते यापूर्वी यातला जो मुख्य आरोपी आहे राहुल पवार याच्या भावाचा खून झाला होता आणि त्या खुनांमधील जे आरोपी आहेत त्या आरोपी सध्या जेलमध्ये आहेत आणि त्या आरोपींचा हा मित्र आहे आणि याने त्या मृतदेहाचं काही स्टेटस ठेवलं होतं आणि त्याच्यावरनं याचा अपहरण करून खून केलेला आहे असं प्रथमदर्शनी या तपासामध्ये निष्पन्न होतं.
किती आरोपी अटक आहेत आणि आणखी किती आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता?
सद्यस्थितीत याच्यामध्ये एक आरोपी अटक आहे. याच्यातला जो मुख्य सूत्रधार आहे तो अजून अटक होणं बाकी आहे. एकूण साधारणतः अजून आम्हाला 3 ते 4 आरोपीची नावं याच्या तपासादरम्यान निष्पन्न होत आहेत, पण योग्य ते पुरावे आल्यानंतर त्यांना पुढचे अटकेची कारवाई आपण त्यांच्या मागे पथके वेगवेगळी नेमलेली आहेत, अटक करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.